बहुजनाचे लेकरं शिकले नाही पाहिजे हे षडयंत्र हे महाराष्ट्र शासन करत आहे. हे षडयंत्र काय आज होत नाही, हे षडयंत्र हजारो वर्षापासून या देशामध्ये चालू आहे. एका बाजूला बहुजनाचे लेकरं शिकले पाहिजे यासाठी संघर्ष चालू आहे आणि एका बाजूला बहुजनाचे लेकरं हे शिकले नाही पाहिजे यासाठी संघर्ष हजारो वर्षापासून या देशामध्ये चालू आहे. हे बघा, जे एकलव्य होता ते जंगलामध्ये बाण चालवायला शिकला, त्या एकलव्याचा अंगठा सुद्धा या देशामध्ये कापून घेतला गेला. ज्या महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मुलींना शिकवण्यासाठी चालू केलं, त्या सावित्रीमाईवर शेण दगड फेकून एका या व्यवस्थेनं मारलं. बघा, या राज्यकर्त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की शिक्षणाचा अधिकार, नोकऱ्याचा अधिकार जे आहे तुमच्या बापाचा अधिकार नाही. हे अधिकार फुले शाहू आंबेडकरांच्या त्याग आणि समर्पणातून दिलेला आहे. बघा, एक मी या ठिकाणी सांगतो की कर्मवीरराव भाऊराव पाटील जे होते त्या कर्मवीर भाऊराव पाटलांच्या शाळेला पैशाची गरज पडली आणि ज्या वेळेस गरज पडली त्यावेळेस एक उद्योगपती आला आणि कर्मवीर भाऊराव पाटलांना म्हणाला की भाऊराव, तुमच्या शाळेला मी लागन तेवढे पैसे द्यायला तयार आहे, पण तुम्ही ते जे छत्रपती शिवाजी महाराजांचं शाळेला नाव दिलेलं आहे त्या नावाऐवजी माझ्या बापाचं नाव द्या. त्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटील काय म्हणाले बघा, ते कर्मवीर भाऊराव पाटील म्हणतात की वेळ पडली तर माझ्या बापाचं नाव बदलेल, पण जे शाळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिले ते मी कदापि बदलणार नाही. त्या कर्मवीर भाऊराव पाटलांचा हा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र तुम्ही विकायला काढलेला आहे. शिक्षण मिळालं यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चार चार लेकरं औषधाविना वारले, त्यावेळेस हे शिक्षण मिळालं, त्यावेळेस हे नोकऱ्या मिळाल्या. या हे महात्मा फुलेंचा महाराष्ट्र, हे शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. या शासनाला मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, या लोकांनी तुम्हाला सत्तेमध्ये बसवलं, या लोकांच्या विरोधामध्ये निर्णय घेण्यासाठी बसवलं नाही. ज्या प्रकारे तुम्हाला सत्तेमध्ये बसवलं त्या प्रकारे जर तुम्ही हा जी आर मागे नाही घेतला तर तुम्हाला मातीत गाडल्याशिवाय हा महाराष्ट्र राहणार नाही.